माझ्या मुलाने इथे यावं आणि अनोळखी लोकांबरोबर ओपन अप व्हावं आणि मिक्स व्हावं. गॅजेट्स तो एवढा वापरत नाही, त्याचाही वेळ ठरवलेला आहे. देहू आळंदी त्याने पाहिलेली आहे, पण आम्हाला बोलता येत नाही, आम्हाला माहिती नाही, आम्ही एक्सप्रेस नाही करू शकत. शिवाजी महाराजांचे पुस्तकं त्याने वाचलेत, पण आम्हाला बोलता येत नाही. मग घरच्यांच्या चार, आता हे आमचे दोन भाऊ आहेत, आम्ही त्यांच्यावर खूप मस्ती करतो, पण कुठेतरी स्टेजवर उभं राहिलं आणि आपलं मनोगत जर बोलायचं असेल तर माझ्या मुलाला ते जमत नाही. तर हा मेन पॉईंट होता की इथे येऊन त्याने बिनधास्तपणे कसं वागायचं, जर काही आपल्याला गरज लागली तर त्याला बोलता येईल का, म्हणजे एकटं आंघोळ करण्यापासून स्वतःचे कपडे पॅक करू शकेल का, ह्या सगळ्या गोष्टी मला पाहिजे होत्या की बाबा हाच. मग म्हणजे माझ्या दिराकडून आम्हाला कळालं की हे असं काही शिबिर आहे, म्हटलं जाऊ दे त्याला, करू दे. आणि मला वाटतं हा एक फर्स्ट एक्सपिरियन्स थोडा बोल्ड तो झाला असेल, झाला ना? <laughs> जोरात हो बोलायचं. <laughs> आणि तो बोलला तेही छान वाटलं की एवढ्या ह्याच्यामध्ये तो बोलू शकला. निसर्ग, मी जेव्हा तुमचे व्हिडिओज पाहिले यूट्यूबवर सुद्धा की गौऱ्या बनवणं, शेण सारवणं, माती सारवणं, अंगठी जी बनवली फुलाची, गोट्या खेळणं, मला माझं बालपण आठवलं. आणि आजकाल मला वाटतं सगळ्या पालकांना असं हवंय की आम्ही जे लहानपणी केलं तेच आपल्या मुलांना सुद्धा उपभोगायला यायला पाहिजे, कारण की आजकाल सिटी लाईफमध्ये ते पॉसिबलच नाही आहे, सगळ्यांची बिझी लाईफ आहे. पण हे तुम्ही जे करताय आता या काळात सुद्धा मुलांसाठी खरंच खूप छान आहे. आणि thank you to all. मी तर परत तुला पाठवणार आहे, तू नाही म्हटलंस तरी.
<laughs> पहिला तर तुमचं धन्यवाद. <laughs> मी माहेरची आई. त्याने तर मस्ती केलीच आहे, त्याने तर सांगितलं मुलांनी आम्हाला, त्यांचा एन्जॉयमेंट पण सांगितलंय आणि आम्ही फोटोत पण पाहिलंय. आम्हाला तर फार आवडलंय हे सगळं. आमच्यापासून थोडे 2 दिवस का होईना पण लांब होते, पण खुश होते, ह्यातच आमचं समाधान आहे. आणि ते आज तर काय शिकलेत ते इथेच नको, थोडंफार घरी पण आल्यावरती त्यांनी केलं पाहिजे. <laughs> म्हणजे इथे जर स्वतःचं ताट त्यांनी वॉश केलेलं आहे, कपडे पॅकिंग स्वतःचे, हे सगळं त्यांनी करायला पाहिजे आणि हे सगळं लक्षात ठेवायचं. <laughs> नाहीतर सर्व इथल्या इथे आणि पुन्हा घरी गेल्यावर जसं आहे तसं, ते नाही चालणार. <laughs> हा, नाहीतर मग इथेच ठेवा, <laughs> चालेल आम्हाला. <laughs> त्यानिमित्ताने आम्ही पण निसर्ग
चालेल म्हणतायत, इथे बसल्यानंतर नाही म्हणायला लागेल.
<laughs> त्यानिमित्ताने आम्ही पण निसर्गाच्या सानिध्यात येऊ, जसे ते राहिले इतके दिवस. Thank you, तुमच्या सर्वांचे आभार.